छत्रपती संभाजी महाराज यांना आदरांजली म्हणून नाशिकमध्ये वारसा हा कार्यक्रम संपन्न. नाशिक महानगरपालिका व नववर्ष स्वागत यात्रा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. या प्रात्यक्षिकात सव्यसाची गुरुकुल मधील लखन जाधव व त्यांच्या शिष्यांनी काही शस्त्र कला सादर केल्या. भारत मातेच्या व हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी हिंदू तरुणांनी सशक्त होऊन देशकार्यात सक्रिय होण्याचा वारसा या निमित्ताने भावी पिढीला देण्यात आलाय. या कार्यक्रम प्रसंगी युद्धकला महश्री विनय चोपदार व रायगड संरक्षण प्राधिकरणाचे संरक्षण वास्तुरचनाकार वरुण भामरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्कृतीप्रिय नाशिककर यांनी या कार्यक्रमासाठी गर्दी केली होती. कार्यक्रम प्रसंगी समाजातील अनेक मान्यवर व संस्थांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली मते यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रुती कवी यांनी केले. आभार प्रदर्शन दीपक भगत यांनी केलंय. पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे व अँटी करप्शन ब्युरोचा SP Sharmishtha Gadge Walawalkar, आदिवासी उपायुक्त महाराष्ट्र राज्य वनिताताई सोनवणे, अरुंधती शर्मा अधीक्षक अभियंता नाशिक हे ह्यावेळी उपस्थित होते. अजिंक्य वाघ संचालक के के वाघ शिक्षण संस्था, हेमंत देशपांडे कार्यवाही हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटी नाशिक, राजेंद्र निकम सचिव नाशिक एज्युकेशन सोसायटी, किरण चव्हाण संचालक ऑफ ग्रेप काउंटी, कुंदन लांडगे संचालक ऑफ विजय अकॅडमी, विशाल गोवर्धने, तुषार नाटकर अध्यक्ष शिवजन्मोत्सव समिती पंचवटी नाशिक आणि महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी योगेश कदम इत्यादी मान्यवर उपस्थित होते.